नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण पालकर्स किचनमध्ये बनवतोय लाल भोपळ्याच्या तिखट मिठाच्या पुऱ्या. ह्या पुऱ्या आपण चहासोबत खाण्यासाठी तर बनवू शकतोच, पण प्रवासासाठी नेण्यासाठी उत्तम पर्याय आहे. आता लवकरच सुट्ट्या लागणार आहेत, त्यामुळे ही रेसिपी तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. ह्या पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे घेतलाय पाव किलो लाल भोपळा आणि तो स्वच्छ धुवून त्याची सालं काढून आपल्याला तो किसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा भोपळा आता किसून झालेला आहे. तो मी नॉर्मल किसणीनेच किसलेला आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे हे लाल तिखट. ही साधी लाल मिरची पावडर आहे, कुठलाही मसाला नाही आहे. त्यानंतर आपण घालूया हळद. हळदीनी त्याचा रंग छान येतो, भले भोपळा पिवळा असेल पण थोडीशी हळद आपल्याला घालायची. त्यानंतर मी घातली आहे धनियाची पावडर. धने पावडर घातल्यानंतर जिरे पावडर आणि हा आहे ओवा. ओवामुळे ह्या पुऱ्या पचायला तर हलक्या होतातच आणि चवीलाही छान लागतात. ओवा घालून झाल्यानंतर आपल्याला घालायचे भरपूर पांढरे तीळ आणि ही आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीसुद्धा अशा प्रकारे हातावर चोरून आपण ह्या पुऱ्यांमध्ये घालणार आहोत. ह्या मेथीचा स्वादसुद्धा ह्या पुऱ्यांना खूपच छान येतो. मेथी घालून झाल्यानंतर आपल्याला घालायची आहे भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता ही आहे साखर. भले भोपळा थोडासा चवीला गोड असतो, पण साखर जर चमचाभर त्यामध्ये घातली तर पुऱ्या खूप छान होतात. हे आहे चवीनुसार मीठ आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आता मस्तपैकी ढवळून घ्यायचेत. आपण ह्या भोपळ्यामध्ये मीठ घातलंय त्यामुळे त्याला आपोआपच पाणी सुटेल आणि म्हणूनच आपण अशा प्रकारे ते आधी ढवळून घेतोय, म्हणजे ते थोडंसं ओलसर होईल. आपल्याला आता त्यामध्ये घालायचं आहे हे तांदूळाचं पीठ. पाव कप तांदूळाचं पीठ मी त्यामध्ये घातलंय, त्यामुळे ह्या पुऱ्या खूप कुटकुटीत होतात. आणि हे आहे पाव कप बेसन, ह्यामुळे पुऱ्यांना चव चांगली येते. आता आपण घालूया त्यामध्ये गव्हाचं पीठ. मी आत्ता 1 कप गव्हाचं पीठ घातलंय, पण जसा भोपळ्याला ओलावा असेल त्याप्रमाणे आपल्याला पिठाची आवश्यकता लागणार आहे आणि म्हणूनच ही 3 प्रकारची पिठं आधी घालून आपण हे हाताने असं कुस्करून मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला त्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. भोपळ्याला जेवढं अंगचं स्वतःचं पाणी असेल त्यामध्ये जेवढं मावेल तेवढंच पीठ आपल्याला घालायचं आहे, कारण ह्या पुऱ्या बनवताना जर भोपळ्याचं प्रमाण कमी आणि पिठाचं प्रमाण जास्त झालं तर त्या म्हणाव्या तितक्या चविष्ट होणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे आता मी जी पिठं त्यामध्ये घातली होती त्याचा हा गोळा तयार झालेला आहे, पण हा गोळा अजूनही थोडासा नरम वाटतोय. आपल्याला ह्या पुऱ्या अशा प्रकारे लाटता येणार नाहीत, त्यामुळे आपण आता थोडं थोडं पीठ अजून त्यामध्ये घालूया आणि हा गोळा पुन्हा एकदा मळून घेऊया. आता भोपळा किती ओलसर आहे त्यावर पिठाचं प्रमाण अवलंबून आहे, त्यामुळे पीठ किती घालायचं हे आपण आधी ठरवू शकत नाही. अजून थोडंसं पीठ मी त्यामध्ये घालतीये आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतीये.
अशा प्रकारे गोळा तयार झाल्यानंतर आता मी थोडंसं हातामध्ये तेल घेणार आहे आणि तेलाने ते मळून घेणार आहे. त्यामुळे हा गोळा छान गुळगुळीत होईल आणि आपल्याला किती पीठ अजून घालायचं आहे त्याचा अंदाज येईल. पण आता मला वाटतं पिठाची आवश्यकता लागणार नाही आहे. हा गोळा आता तयार आहे. आपण लाटू शकू इतपत आपल्याला गोळा ठेवायचा आहे. तुम्हाला सैल गोळा ठेवून लाटण्याची प्रॅक्टिस असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आणि तुम्हाला घट्ट गोळा घेऊन लाटण्याची प्रॅक्टिस असेल तर तुम्ही पीठ अजून थोडंसं घालू शकता. हा सेमी सॉफ्ट डो आता तयार झालेला आहे आणि हा आता पुऱ्या लाटण्यासाठी परफेक्ट आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा गोळा तयार झाल्यानंतर आपल्याला लगेचच त्याच्या पुऱ्या करायच्या आहेत, कारण भोपळा आहे त्याला पाणी सुटतच राहणार आणि आपण जर हा गोळा भिजवून ठेवून दिला ना तर तो सैल होणार. म्हणून अशा प्रकारे मी आता पुऱ्या लाटायला सुरुवात केलेली आहे. एक लाटी अशी पिठात बुडवून आपण नॉर्मल जशी पुरी लाटतो त्याप्रमाणेच आपल्याला लाटून घ्यायचे. थोडीशी ती जाडसर ठेवायची म्हणजे ती छान फुगते. आणि आपण वर जे पीठ लावलं आहे त्याला ते सुद्धा खूप जास्त लावायचं नाही आहे, कारण खूप जास्त पीठ लावलं ना तर आपण तळताना ते पीठ सगळं तेलात उतरतं आणि तेल खराब होतं. बस, बाकी दुसरं कारण काही नाही त्यासाठी. आता ही पुरी लाटून झाल्यानंतर मी तेलामध्ये सोडलेली आहे आणि अशा प्रकारे झाऱ्याने थोडीशी ती एका कोपऱ्यातनं प्रेस करायची आणि फुलवून घ्यायची. हे बघा, मस्त ती फुगलेली आहे. आणि ह्या पुरी आपल्याला मीडियम गॅसवर तळायचे आहेत, हाय फ्लेमवर तळायच्या नाही आहेत, कारण भोपळा आपण कच्चा वापरला आहे, तो शिजायला हवा. म्हणून गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवली की तो मस्तपैकी शिजतो. मोठ्या फ्लेमवर त्याला पटकन रंग येईल आणि आतनं तो कच्चा राहील. आता ही पुरी तळून तयार आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायचेत. ह्या पुऱ्या तुम्ही आठवडाभर ठेवू शकता, त्या लगेच खराब होत नाहीत. आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं हा प्रवासात नेण्यासाठी एक छान पर्याय ठरू शकतो. आणि आता सुट्ट्या लागणार आहेत, मुलांना येता जाता काहीतरी खायला द्यावंच लागतं, तर तुम्ही अशा पुऱ्या बनवून ठेवल्यात तर त्यांनाही येता जाता खाण्यासाठी हा मस्त पर्याय आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.